नमस्कार, मी केतकी जोशी आणि या बुलेटिनची पहिली बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काही वेळापूर्वीच शेतकऱ्यांशी संवाद साधलाय त्याबद्दलची. सरकारनं शेतकऱ्यांना एक गिफ्ट दिलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशातल्या शेतकऱ्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून संवाद साधला. यावेळी मोदींच्या हस्ते पंतप्रधान किसान सन्मान निधीचं वितरण करण्यात आलं. मोदींच्या हस्ते नऊ कोटी चार लाख शेतकऱ्यांना अठरा हजार अठ्ठ्याण्णव कोटी रुपये देण्यात आले. ते त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा करण्यात आले. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी देशातल्या शेतकऱ्यांकडून त्यांचे अनुभव जाणून घेत होते. सरकारने ज्या योजना सुरू केल्या त्याचा त्यांना कसा फायदा झाला, गावातल्या तालुक्यांमधल्या इतर शेतकऱ्यांना त्यांनी याची माहिती दिली का, अशा सगळ्या गोष्टी ते या शेतकऱ्यांशी बोलले. या कार्यक्रमाचं संचालन कृषी मंत्री नरेंद्र सिंह तोमर यांनी केलं.
एक ऐसी राजनीतिक विचारधारा को लेकर के बंगाल को कहां से कहां ला करके उन्होंने हालत करके रखी है, सारा देश जानता है. और ममता जी के पंद्रह साल पुराने भाषण सुनोगे तो पता चलेगा कि इस राजनीतिक विचारधारा ने बंगाल को कितना बर्बाद कर दिया था. सत्ता में रहे, उन्होंने इन किसानों को अपने हाल पर छोड़ दिया था. चुनाव होते रहे, सरकारें बनती रही, रिपोर्ट आती रही, आयोग बनते रहे, वादे करो भुला दो, करो भुला दो, यही सब हुआ, लेकिन किसान की स्थिति नहीं बदली. नतीजा क्या हुआ? गरीब किसान और गरीब होता गया. क्या देश में इस स्थिति को बदलना आवश्यक नहीं था?
आणि याचवेळी मोदींनी लातूर जिल्ह्यातले शेतकरी गणेश भोसले यांच्याशी देखील संवाद साधला. पंतप्रधान पीक विमा योजनेद्वारे आपल्याला मोठी मदत झाल्याचं भोसले यांनी यावेळी सांगितलं.
गणेश जी नमस्ते.
राम राम सर जी.
राम राम. गणेश जी बताइए, आपके पास कितनी जमीन है?
आ, मेरा नाम गणेश राजेंद्र भोसले है. मैं महाराष्ट्र के लातूर जिले के औसा तालुका के मातुला गांव का रहवासी हूं. अभी मेरे पास तीन हेक्टर जमीन है जिस पर मैं सोयाबीन और तूर की फसल का उपयोग करता हूं.
पहले क्या करते थे गणेश जी?
पहले यही खेती में काम था, सोयाबीन, तूर, चना.
अच्छा, हम्म हम्म और खेती के सिवाय भी कुछ करते होंगे कि सिर्फ खेती करते हैं?
नहीं, खेती के सिवाय सर जी मेरे पास नौ गाय नौ गाय है और तेरह भैंस है, जिसका मैं दूध निकाल कर खेती में उसका पैसा लगाता हूँ.
अच्छा, यानी पशुपालन भी अच्छी तरह करते हैं आप.
हाँ सर जी.
अच्छा, मुझे बताइए गणेश जी, सच बताना,
हाँ सर,
खेती में ज्यादा कमाई होती है कि पशुपालन में?
खेती में भी होती है और उससे खेती के अलावा पशुपालन से मेरे को दूध मिलता है और उस दूध को मैं बेचकर मेरा परिवार और मेरे खेती में भी उसका राशि का चयन होता है सर जी.
अच्छा, फसल बीमा योजना का कोई लाभ कभी लिए हैं आपने? फसल बीमा योजना से जुड़े हैं आप?
हाँ सर जी, मैं बहुत सालों से फसल बीमा योजना से जुड़ा हूँ.
हम्म
कल की कल मौसम में दो हज़ार उन्नीस के मौसम में मैंने प्रधानमंत्री पीक फसल योजना बीमा में मैंने लाभ लिया है और
कितना लाभ मिला, कितने पैसे मिले आपको?
मैंने दो हज़ार उन्नीस को प्रधानमंत्री फसल योजना में पच्चीस सौ अस्सी रुपये का प्रीमियम किया था, लेकिन पिछले साल बहुत बड़ी बड़ी बारिश की वजह से सोयाबीन फसल का बहुत नुकसान हो गया और उसके कारण मुझे चौपन हजार रुपये का राशि मिला है.
यानी आपने ढाई हजार रुपया दिया था और चौवन हजार रुपया मिला.
इंश्योरेंस कंपनी में पच्चीस सौ अस्सी रुपये का प्रीमियम किया था मैंने.
अच्छा, है ना, ढाई हजार रुपया. हाँ हाँ, और आपको मिला चौवन हजार.
हाँ हाँ सर, चौपन हजार तीन सौ पंद्रह रुपये का मुझे राशि मिला सर.
तो ये सब गांव वालों को मालूम है?
सब किसानों को मालूम है सर, इसीलिए तो सब,
तो अब अब सारे किसानों का मन करता है कि फसल बीमा लेंगे.
हाँ सर, सभी किसान भाई मेरे साथ आप प्रधानमंत्री पीक फसल योजना से जुड़े हुए
देखिए, मुझे बहुत खुशी हुई कि आपने, हाँ।
और ये बहुत अच्छी स्कीम है, उससे हर किसान को फायदा हो रहा है सर जी.
आपण बघितलं, एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी संवाद साधलेला आहे देशभरातल्या शेतकऱ्यांशी, तर दुसरीकडे भाजपनं आज पुण्यातल्या मांजरीमध्ये एक शेतकरी मेळावा आयोजित केला होता आणि देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा शेतकरी संवाद मेळावा संपन्न झाला. देवेंद्र फडणवीस हे चक्क बैलगाडीनं या मेळाव्याच्या ठिकाणी दाखल झाले आणि चंद्रकांत पाटीलही या बैलगाडीवरूनच शेतकरी मेळाव्यात दाखल झाले. कृषी कायद्याच्या समर्थनार्थ हा शेतकरी संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. फडणवीसांनी नव्या कायद्याचं महत्त्व यावेळी शेतकऱ्यांना समजावून सांगितलं. शेतकऱ्याला मालक बनवण्यासाठी मोदींनी हे कायदे आणले असल्याचं त्यांनी सांगितलं. फळे नियमन मुक्त केल्याचा मोठा फायदा शेतकऱ्यांना झाला असंही ते म्हणाले. काही लोक दुटप्पी भूमिका घेऊन शेतकऱ्यांची फसवणूक करतायत अशी टीका सुद्धा त्यांनी राज्य सरकारवर केली.
माननीय मोदीजींनी हे कायदे या ठिकाणी आणले. आपल्याला माहिती आहे, मागच्या काळात महाराष्ट्रामध्ये आपण फळभाज्या नियमनमुक्त केल्या. आज आपण मुंबईत जाऊन बघा, मुंबईमध्ये शेकडो शेतकरी बाजार लागले आहेत. आमच्या नाशिकचा शेतकरी असेल, पुण्याचा शेतकरी असेल किंवा अगदी ठाण्याचा असेल, पालघरचा असेल, हा थेट तिथे आपला शेतमाल घेऊन येतो आहे, त्या ठिकाणी विकतो आहे, त्याला नफा मिळतो आहे. कोणाला एक नवा पैसा देण्याची आवश्यकता नाही, आडत नाही, पैसे नाही, तोलाई नाही, हमाली नाही, काही त्याला करावं लागत नाही. आपली गाडी घेऊन त्या ठिकाणी येतो, गाडी लावतो आणि इतक्या मोठ्या प्रमाणात हा सगळा माल तो त्या ठिकाणी विकतो.
आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीस यांना फुले पगडी घालण्यात आली होती, त्यामुळे हा नक्कीच एक चर्चेचा विषय ठरला होता. यानंतर पुढची बातमी बघूयात. नागपूरमधला तरुण इंग्लंडहून परत आला आणि त्यानंतर आंतरराष्ट्रीय प्रवास केल्यानं नव्या नियमांच्या पार्श्वभूमीवर त्याची तात्काळ कोरोना चाचणी करण्यात आली. चाचणीनंतर त्याचा R T P C R चाचणीचा अहवाल निगेटिव्ह आलाय. दरम्यान या काळात त्याच्या संपर्कात आलेले कुटुंबातले चारही जण मात्र कोरोना पॉझिटिव्ह आलेत, पण चौदा दिवस लोटल्यानं या तरुणाचा अहवाल निगेटिव्ह आलाय. कोरोनाच्या नव्या स्ट्रेनचा संशयित असल्यानं त्याचा आता स्ट्रेन तपासासाठी पुण्याला पाठवण्यात आलाय. संबंधित व्यक्तीचा पुण्याहून अहवाल येणं बाकी आहे. खबरदारी म्हणून त्यांना रुग्णालयात ठेवण्यात आलंय. येत्या अठ्ठेचाळीस तासात या तरुणाचा अहवाल येणं अपेक्षित आहे.
जे विश्ले जे विशेष जे त्याच्या हे आहे टेस्ट आहे, म्हणजे हे शोधण्यासाठी की आता कोणता स्ट्रेन आहे यासाठी त्यांच्या आणि त्याच्यासोबतच त्यांचे काही नातेवाईक आहेत ते पण पॉझिटिव्ह आलेले आहे अशी सूचना आहे. त्यांच्या सॅम्पलसुद्धा पुणेमध्ये टेस्ट होणार आहे.
पुढची बातमी बघूयात. आता सलग सुट्ट्या आलेल्या आहेत आणि त्यामुळे अनेक जण सुट्ट्या एन्जॉय करण्यासाठी किंवा आपापल्या गावी निघालेत आणि त्याचाच परिणाम दिसून येतोय वाहतूक कोंडीमध्ये, कारण मुंबई पुणे महामार्गावर वाहनांच्या रांगाच रांगा लागल्याचं पाहायला मिळालंय. खालापूर टोल नाक्यावर तब्बल एक किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्याचं दिसून येत आहे. तर मुंबईहून प्रवे बाहेर जाणाऱ्या प्रवाशांमध्ये सुद्धा मोठी वाढ झाली आहे, त्यामुळे भरपूर गर्दी झाली आहे. आता पुण्याच्या दिशेनं जाणाऱ्या मार्गावर टोल नाक्याजवळ वाहतूक कोंडी झाली आहे. मुंबई गोवा हायवेवर सुद्धा ट्रॅफिक जॅम आहे. तर दुसरीकडे मुंबई नाशिक महामार्गावरच्या माणकोली ते माजीवाडा दरम्यान सुद्धा मोठी वाहतूक कोंडी झाली होती. ख्रिसमस आणि सलग तीन दिवस सुट्ट्या आल्या आहेत, त्यामुळे इथे वाहनांच्या रांगाच रांगा लागल्याचं दिसून आलंय. त्यामुळे नाशिकच्या दिशेनं जाणारी वाहतूक अगदी धीम्या गतीनं सुरू आहे. आणि त्याचप्रमाणे पुणे बंगळुरू महामार्गावर सुद्धा मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. ख्रिसमसमुळे तर सलग तीन दिवस आता सुट्ट्या आल्या आहेत, त्यामुळे कोकण आणि गोव्याकडे जाणाऱ्या वाहनांची मोठी गर्दी झाली आहे. त्यामुळे कात्रज घाट ते खेड शिवापूरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. लोकांचे अर्थातच तासन तास या वाहतूक कोंडीत खोळंबून राहावं लागतंय, त्यामुळे प्रचंड हालही होत आहेत.
यानंतर पुढची बातमी बघूयात. कोल्हापूरमधल्या कळंबा जेलचे अधीक्षक शरद शेळके यांची बदली करण्यात आली आहे. कारागृहाच्या भिंतीवरून कळंबा कारागृहात गांजा आणि मोबाईल फेकल्याप्रकरणी वरिष्ठ पातळीवरून चौकशी सुरू आहे. हे प्रकरण गंभीर असून विभागीय चौकशीचे आदेश देण्यात आलेत. चौकशी झाल्यानंतर अहवाल सादर केला जाईल असं कारागृह अप्पर पोलीस महासंचालक सुनील रामानंद यांनी सांगितलंय.
ही जी घटना घडलेली आहे ही कारागृह प्रशासनाच्या दृष्टिकोनातून अतिशय गंभीर घटना आहे आणि या घटनेच्या पार्श्वभूमीवरती या गंभीर घटनेच्या पार्श्वभूमीवरती येथील अधीक्षक श्री शेळके जे आहेत त्यांना पुणे येथील मुख्यालयामध्ये अटॅच करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या जागेवरती इंदलकर हे सध्या तो कार्यभार पाहत आहेत. कोल्हापूर जिल्हा पोलीस दल येथे कळंबा पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भामध्ये गुन्हाही दाखल करण्यात आलेला आहे आणि कोल्हापूर पोलीस हे त्याचा तपास करत आहेत.
आणि यानंतर बघूयात ख्रिसमसचा उत्साह सगळीकडे. अर्थातच कोरोनाचं सावट आहे, पण तरी देखील ख्रिसमसचा उत्साह दिसतोय आपल्याला. वसईतल्या राणेपाट या गावातल्या लहान मुलांनी मिळून येशू जन्माचा देखावा साकारलाय. साधारणपणे एक महिन्यापासून ही मुलं यासाठी मेहनत करत होती आणि हा देखावा साकारत होती. याशिवाय या मुलांनी येशू जन्माचं एक गाणं सुद्धा बसवलंय आणि याच मुलांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विशाल परदेशी यांनी.
माझ्या बोलायची गरज आहे, हा आवाज फार जोरदार आहे की नाही? आणि या आवाजात जे काही सगळे दिसत आहेत ना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचे हात लागलेत माझ्या पाठीमागे असणाऱ्या क्रिपला. एक छानसं क्रिप या सगळ्या लोकांनी बनवलेलं आहे. आणि, अ, अ, या ग्रुपचं नाव आहे सॅल्वेशन आर्मी, बरोबर? सॅल्वेशन आर्मी ही आर्मी आहे इथली, राणेपाट गावातली. आणि आर्मीने काय कमाल केली मंडळी, आणि त्यांचा आवाज तर तुम्ही ऐकलाच, मी दाखवतो तुम्हाला. पण तत्पूर्वी हे आहेत सगळे रॉड्रिक्स, म्हणजे प्रत्येकाची नावं वेगवेगळी असतात, पण, अ, इथं हे सगळे त्यांच्या आडनावं एकच आहेत, रॉड्रिक्स. पण प्रातिनिधिक हिचं नाव आपण जाणून घेऊ. तुझं नाव काय?
जुडित रॉड्रिक्स.
जुडित रॉड्रिक्स. आणि, अ, आता ब-, ह्या सगळ्या कंपनीने केलेली मी कमाल तुम्हाला दाखवतो. माझ्या पाठीमागे जर तुम्ही आलात ती छानपैकी इथे क्रिप तयार करण्यात आलेली आहे. येशूबाळाचा जन्म झालेला आहे आणि, अ, येशूबाळाचा जन्म झाल्यानंतर त्याचा आसपासचा परिसर, तो असलेला गोठा आणि, अ, ख्रिसमस ट्री, त्याच्या पाठीमागे असणारे डोंगर, त्याच्यावरती असणाऱ्या शेळ्या मेंढ्या, असं सगळंच या लहान मुलांनी हुबेहूब तयार केलेलं आहे. पाठीमागे बारदानाचा वापर करून त्याच्यावरती खरं तर, अ, त्यांनी भुसा टाकलेला आहे लाकडाचा. अ, मला जुडीतला विचारायचं, जुडीत जरा तू इकडे, अ, मला तुला, तुला विचारायचं की तू मला सांग की किती दिवस लागले साधारण तयार करायला?
एक महिना लागलेला आहे या सर्वांना तयार करण्यासाठी व हे तयार करत असताना त्यांना एक सुद्धा त्यांनी पैसा संपवलेला नाही, सगळं मेहनतीतून केलेलं आहे व सेल्फ वर्क आहे सगळं.
हा हा वा, सगळ्यांनी केलंय हे.
हां, सगळ्यांनी केलेलं आहे.
वा वा वा. आणि हे तर आपण बघितलंच, पण त्याचबरोबर त्यांनी बसवलेलं एक छानसं गाणं. आता त्या गाण्यासाठी काउंटडाऊन मी देतोय. So one two three.
ख्रिस्त जन्मला, पूर्वीच्या चांदण्यात तारा उगवला. गाईच्या गोठ्यात ख्रिस्त जन्मला, पूर्वीच्या चांदण्यात तारा उगवला. पाहू चला हो पाहू चला, बाळ येशूला पाहू चला. पाहू चला हो पाहू चला, बाळ येशूला पाहू चला. गाईच्या गोठ्यात ख्रिस्त जन्मला, पूर्वीच्या चांदण्यात तारा उगवला. गाईच्या गोठ्यात ख्रिस्त जन्मला, पूर्वीच्या चांदण्यात तारा उगवला. Thank you.
वा वा वा, क्या बात आहे. सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या. वा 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 वा, जोरदार जोरदार. मंडळी, हा आवाज आहे राणेपाट गावातला आणि हा आवाज जो आहे त्या परमेश्वरापर्यंत अगदी आत्मीयतेने पोहोचलेला आहे आणि हे देखील त्या परमेश्वराप्रमाणेच तारेत ज्यांनी खरं तर हा छानसा क्लिप इथे तयार केलेला आहे. तर अशी ही सगळी कमाल धमाल ख्रिसमसच्या दिवशी जर तुम्हाला अनुभवायची असेल तर तुम्हाला इथेच येऊन म्हणजे वसईत येऊन, वसईतल्या राणेपाट या गावात येऊन अनुभवता येऊ शकते. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील धुरीसह विशाल परदेशी, News eighteen Lokmat, Ranephat, Vasai.
तर नाशिकमध्ये सुद्धा असाच उत्साह पाहायला मिळतोय. ख्रिसमसच्या निमित्तानं नाशिकचे चर्चेसमध्ये चांगलाच उत्साह आहे. शहरातल्या Saint Andrea Church, N H Cathedral, Holy Cross Church या प्रमुख चर्चेसमध्ये निवडक ख्रिस्ती बांधवांच्या उपस्थितीत प्रार्थना करण्यात आली आणि त्यानंतर ही चर्च बंद करण्यात आली आहे. प्रार्थना स्थळं जरी बंद असली तरी ख्रिस्ती बांधवांनी शुभेच्छा देण्यासाठी चर्च परिसरात मोठी गर्दी केली होती. दरवर्षी चर्चेसमध्ये दिवसभर वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं, पण यंदा मात्र कोरोनाचं सावट आणि शासकीय निर्बंधांमुळे हे कार्यक्रम रद्द करण्यात आले. शहरातल्या सगळ्या प्रमुख चर्चेसना विद्युत रोषणाई करण्यात आली आहे आणि सजावटीनं नाताळ सणाचा उत्साह सगळीकडे दिसून येतोय. मुंबईतल्या वरळी परिसरामध्ये डगलास सल्डाना यांच्या घरी मुंबईतलं सगळ्यात उंच असा ख्रिसमस ट्री आहे आणि दरवर्षी शेकडो लोक त्यांच्या या सत्तर फूट उंच ख्रिसमस ट्री पाहण्यासाठी आवर्जून येतात. यंदा मात्र कोविडच्या पार्श्वभूमीवर त्यांनी कोणालाही निमंत्रण दिलं नाही, पण येणाऱ्या लोकांचं ते स्वागत करतायत. यावर्षी हा ख्रिसमसचा सण कोविड योद्ध्यांना त्यांनी समर्पित केलाय. आणि यानंतर आपण इथे एक ब्रेक घेतोय. ब्रेक नंतर बघणार आहोत आणखीही काही महत्त्वाच्या घडामोडी. आणि यानंतर जाऊयात पंढरपूरमध्ये. नाताळची सुट्टी तसंच मार्गशीर्ष महिन्यातली एकादशी, मोक्षदा एकादशी आहे आज आणि त्यामुळे पंढरपूरमध्ये वारकऱ्यांसोबतच पर्यटकांची सुद्धा भरपूर गर्दी झाली आहे. वारकरी एकादशीला विठोबा रखुमाईचं दर्शन करण्यासाठी येतोच, पण अनेक पर्यटक सुद्धा आता नाताळच्या सुट्टीच्या निमित्तानं इथे दर्शनाला आलेले आहेत. त्यामुळे पंढरपूरमध्ये भरपूर गर्दी झाली आहे.
कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूरमध्ये पंढरपूरमध्ये भरणाऱ्या ज्या चैत्र आषाढी कार्तिकी यात्रा होत्या त्या प्रतिकात्मक स्वरूपात भरल्या होत्या आणि आता मात्र मु दर्शन खुलं झाले आहे, मुखदर्शन आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात, त्यामुळं भाविक दाखल झालेले आहेत. आपण आता नामदेव पायरी इथं आहोत. पूर्ण देऊळ परिसर गजबजलेला आहे. वारकऱ्यांनी भाविकांनी इथं हजेरी लावलेली आहे. जरी मुखदर्शनाची मर्यादा पाच हजार लोकांची असली तरी कळसाचं दर्शन घेऊन वारकरी त्याच्यामध्ये समाधान मानत आहेत. पंढरपूरमध्ये आलेल्या नाशिकच्या बत्तीस सायकल स्वारांना कोरोना दोनची लागण झाल्यामुळं प्रशासन सतर्क झालेलं आहे. प्रत्येकाने सोशल डिस्टन्सचं पालन करावे, व्यापारी त्याची काळजी घेत आहेत आणि भाविकांनी घेण्याची गरज आहे, जेणेकरून हा जो सुट्टीचा काळ आहे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या निर्माण होऊ नये याची सगळ्यांनी खबरदारी घेण्याची गरज आहे. पंढरपूरहून वीरेंद्रसिंह उत्पात, News eighteen Lokmat.
अर्थातच सुट्ट्यांचा सीझन आहे आणि त्यामुळे अशा ठिकाणी गर्दी होणारच, पण तरी देखील नियमांचं पालन करा, सुरक्षित अंतर ठेवा, मास्क लावण्याचं टाळू नका, इतकंच आम्ही न्यूज एटीन लोकमतच्या वतीनं आवाहन करतोय. आणि यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त News eighteen Lokmat.